आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले साहेब यांचा 14 सप्टेंबरचा कोल्हापूर दौरा यशस्वी करा, उत्तम कांबळे. Republican party of India राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले साहेब 14 सप्टेंबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तथा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका स्पष्ट करून महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाचा सत्तेत वाटा कसा असेल या संदर्भात हुपरी ता. हातकणंगले येथे त्यांचा जाहीर कार्यकर्ता महामेळावा होणार असून या मेळाव्यासाठी जिल्हा, तालुका व शाखा पदाधिकाऱ्यांनी जोरदार तयारीला लागून हा मेळावा यशस्वी करा, असा आदेश शासकीय विश्रामगृह कसबा बावडा, कोल्हापूर या ठिकाणी झालेल्या नियोजन बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी केला. उत्तम कांबळे म्हणाले, आम्ही सत्ताधारी महायुतीचे घटक पक्ष म्हणून सत्तेमध्ये आहोत. काही हाताच्या बोटावर मोजण्याइतकी मोजकी पदे वरील स्तरावर सोडली तर आयुष्यभर रिपब्लिकन पक्ष आणि रिपब्लिकन पक्षातच म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांना मात्र सत्तेतील काही पदाचा भोग घेता आला नाही. निवडणुकीच्या वेळी मात्र तो कार्यकर्ता महायुतीतील प्रस्थापित असणाऱ्या पक्षाचे चिन्ह घेऊन निवडून आणण्यासाठी राबला आहे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याचा प्रत्यय सर्वच महायुतीच्या विजयी आमदारांना आलेला आहे. तरी देखील या विधानसभेला एक वर्ष पूर्ण होत असतानाही अजूनही कोणत्याही स्वरूपातील सत्तेचं एकही पद तालुका, विभाग व जिल्हा पातळीवरील पदाधिकारी कार्यकर्त्याला महायुतीच्या माध्यमातून मिळालेले नाही. म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये महायुतीच्या घटक पक्षातला रिपब्लिकन पक्ष नामदार रामदास आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 14 सप्टेंबर रोजी कार्यकर्त्यांचा महामेळावा घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकून या संदर्भातील भूमिका जाहीर करणार आहे. हा मेळावा रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता होणार आहे. तर सायंकाळी 5 वाजता नामदार रामदास आठवले साहेब हे दसरा चौकात होणाऱ्या हम भारत के लोग हा संविधानाचा महाविश्व विक्रम असणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. याची नोंद घेऊन कार्यकर्त्यांनी कामाला लागून हजारोंच्या संख्येने हा दौरा यशस्वी करा, असं उत्तम कांबळे यांनी सांगितलं.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.